चला तर लेक्चरला सुरुवात करूया. आंब्याचे झाड बुटके करण्यासाठी कोणत्या खुंटाचा वापर केला जातो? विलाय कोलंबन, बाप्पाकाई, चंद्रकरण, ओलूर. तर कोणत्या खुंटाचं? विलाय कोलंबन. खालीलपैकी आंब्याची संकरित जात कोणती आहे? मल्लिका, सिंधू, रत्ना, वरीलपैकी सर्व. तर या सर्वच रत्ना, सिंधू, मल्लिका या सर्वच आंब्याच्या संकरित जाती आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, फळझाडे लागवडीची सहज सोपी आणि सर्वाधिक लागवडीखाली असलेली पद्धत कोणती आहे? तर चौरस पद्धत आहे. कोणती आहे? चौरस. नेक्स्ट क्वेश्चन आहे, द्राक्ष लागवडीसाठी फळझाडे लागवडीची कोणती पद्धत उपयुक्त आहे? तर आयात पद्धत. आयात पद्धत ही उपयुक्त आहे. खालीलपैकी फळझाडे लागवडीच्या कोणत्या पद्धतीत चौरस पद्धतीपेक्षा पंधरा टक्के झाडे जास्त बसतात? तर षटकोनी पद्धतीत. डोंगर उतारावर फळझाडे लागवडीसाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? म्हणजे कोणतीच वापरली जाते? तर कंटोरी पद्धत उपयुक्त आहे, ते डोंगर उतारावर लागवडीसाठी. खालीलपैकी कोणत्या फळझाडात वर्षभर बहार येतो? तर चिक्कू या फळझाडात वर्षभर बहार येतो. आंब्याला एक वेळाच येतो, संत्र्याला तीन बहार येतात, चिंचेला पण एकच वेळा बहार येतोय. आणि लिंब चिकू असं आहे जे त्याला वर्षभर बहार येतो आणि फळं येत राहतात. खालीलपैकी कोणत्या फळझाडाला वर्षातून तीन वेळा बहार येतो? तर वरीलपैकी सर्व. पेरू, डाळिंब, लिंबूवर्गीय फळझाडे याला वर्षातून तीन वेळा बहार येतात. त्याला तीन वेळा बहार येतात. फळझाडांचा बहार धरण्यासाठी काय केलं जाते? तर काय केलं जाते? फुले येण्याच्या अगोदर एक मै एक दीड एक ते दीड महिना आधी पाणी तोडले जाते, म्हणजे पाणी बंद केलं जाते. त्याला एक दीड महिना आधी पाणी दिलं जात नाही, त्याच्यामुळे ते फुट फुटवे फुटतात त्यांना बहार धरण्यासाठी. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, हस्तबहारात फुलोरा कोणत्या काळात येतो? तर नोव्हेंबर जानेवारी, नोव्हेंबर जानेवारीमध्ये येतो. खालीलपैकी बहार हा सर्वमान्य आहे, तर कोणता बहार सर्वमान्य आहे? तर आंबे बहार हा सर्वमान्य आहे. साधारणपणे महाराष्ट्रात कोणत्या बहार घेतला जातो? तर कोणता बहार घेतला जातो? मृग बहार घेतला जातो. गडलिंग कोणत्या फळात केलं जाते?
तर द्राक्ष या फळात गर्डलिंग केले जाते. नॉचिंग कोणत्या फळात केले जाते? तर नॉचिंग हे अंजिरात केले जाते. कोणत्या फळझाडात फांदीवर सर्वत्र फळे घेण्यासाठी फांद्या वाकविल्या जातात? त्यालाच बेडिंग असे म्हणतात. तर पेरू या पिकात. खालीलपैकी कोणत्या पिकात पानसोटाची छाटणी केली जाते? तर सर्वच पिकात केली जाते, म्हणजेच इथे जे दिले आहे तेच. सर्वच म्हणजे सर्वच पीक नाही. संत्रा, डाळिंब आणि गुलाब. चला तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, फळझाडांची छाटणी कोणत्या उद्देशासाठी केली जाते? तर फळांचा आकार व प्रत सुधारण्यासाठी, झाडांचा सांगाडा मजबूत व निरोगी बनविण्यासाठी, फळधारणा होणाऱ्या कांड्यांचे समान वाटप करण्यासाठी इत्यादी कारणासाठी इत्यादी कारणासाठी छाटणी केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फळझाडे उत्पादन व फळांची प्रत वाढविण्यासाठी फळात फळझाडात कोणती सर्वात महत्त्वाची पद्धत अवलंबली जाते? तर छाटणी. शेतकऱ्यांच्या दृष्टीने सर्वात नुकसानकारक फळगळ कोणती आहे? तर काढणी अगोदरची फळगळ. जे पीक काढणीला येते त्याच्या अगोदर जी फळगळ होते ती सर्वात नुकसानकारक फळगळ आहे. एकशे सत्याहत्तर नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कागदी लिंबाची अभिवृद्धी कोणत्या पद्धतीने केली जाते? तर कोणत्या पद्धतीने केली जाते? बियांद्वारे. जंबेरी, रंगपूर लाईम, कर्नाखट्टा, ट्रायफोलिएट ऑरेंज या खुंटाचा वापर कोणत्या फळझाडाच्या अभिवृद्धीसाठी केला जातो? तर संत्रा, मोसंबी या फळझाडाच्या अभिवृद्धीसाठी ही खुंट वापरले जातात. चिकूच्या अभिवृद्धीसाठी कोणत्या खुंटाचा वापर केला जातो? तर खिरणी खुंटाचा वापर केला जातो. फळे पिकविण्यासाठी कशाचा वापर केला जातो? इथिलीन या संजीवकाचा वापर केला जातो. तर कोणतं? इथिलीन. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंबा निर्यातीसाठी फळात टी एस एसचे प्रमाण किती असावे लागते? आठ ते दहा टक्के निर्यातीसाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या फळझाडाचा उपयोग दोरखंड बनवण्यासाठी होतो? तर केळी या फळझाडाचा उपयोग दोरखंड बनवण्यासाठी होतो. केळीची लागवड करण्यासाठी कोणत्या प्रकारच्या मुनव्याचा वापर करतात? तर तलवारीच्या पात्यासारखी पाने असलेली मुनवे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, केळीची कांदेबाग लागवड कोणत्या महिन्यात केली जाते? तर ऑक्टोबर महिन्यात केली जाते. पनामा हा रोग कोणत्या फळझाडावर येतो? केळी या फळझाडावर पनामा हा रोग येतोय. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, द्राक्षांना वळण देण्याची सर्वात चांगली पद्धत कोणती आहे? तर बावर पद्धत, यालाच मांडव पद्धत असेही म्हणतात.
श्रीमंती, रोबस्टा, बसराई या कोणत्या फळझाडाच्या जाती आहे? तर केळी या फळझाडाच्या जाती आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात केळी सर्वाधिक उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते? तर जळगाव जिल्ह्यात होते. मराठवाड्यात केळीचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते? मराठवाड्यात हिंगोली आणि महाराष्ट्रात जळगाव. चिकूच्या एकूण निर्यातीत महाराष्ट्राचा वाटा किती टक्के वाटा आहे? तर तेरा ते पंधरा टक्के वाटा आहे. चिकूची निर्यातक्षम जात कोणती आहे? तर कालीपत्ती ही निर्यातक्षम चिकूची जात आहे. डाळिंबाची लागवड किती अंतरावर केली जाते? तर पाच बाय पाच मीटर अंतरावर केली जाते. डाळिंबावरील सर्वात महत्त्वाचे नुकसानकारक कीड कोणती आहे? तर सुरसा. अलीकडील काळात तेल्या हा रोग कोणत्या फळावर आढळून येत आहे? तर डाळिंब या फळावर आढळून येत आहे तर तेल्या हा रोग. भारतातील पपईचा सर्वात मोठा ग्राहक कोणता देश आहे? तर सौदी अरेबिया. पेपेन हे कोणत्या फळापासून तयार केले जाते? तर पपई या फळापासून पेपेन तयार केले जाते. पपईवर आढळणारा मोजक चूर म्हणजे चुरडा मोडा हा रोग कशामुळे येतो? तर विषाणूमुळे येतो. पपईची निर्यातक्षम जात कोणती आहे? तर सर्वच जाती हा निर्यातक्षम आहे. तैवान, तैवान सातशे पंच्याऐंशी, सोलो ह्या सर्व जाती निर्यातक्षम आहे. जगात काजू निर्यातीत कोणत्या देशाचा प्रथम क्रमांक आहे? तर भारताचा हा प्रथम क्रमांक. टी मॉस्किटो ही कीड कोणत्या फळझाडा कोणत्या फळझाडावर आढळून येते? तर काजू या फळझाडावर आढळून येते. भारतातून काजूची सर्वात जास्त निर्यात कोणत्या देशात केली जाते? तर कोणत्या देशात? अमेरिका देशातला भारत हा सर्वात जास्त काजू पुरवतो. संत्र्याची महाराष्ट्रातील निर्यातक्षम जात कोणती आहे? तर नागपुरी संत्रा. सातगुडी, राजा पिपरी, न्यूस्लेअर न्यूसेलर या कोणत्या फळझाडाच्या जाती आहे? तर मोसंबी या फळझाडाच्या जाती आहे. एक्सेल, दिनेया, नार्दिया या कोणत्या फळाच्या जाती आहे? तर अंजीर या फळाच्या जाती आहे. तर चला लेक्चर इथेच थांबूया. पुढील लेक्चरमध्ये आणखी काही जे इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे पेपरच्यासाठी ते आपण बघू. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तुमच्या मित्रांना काही फायदा होऊ दे.